नमस्कार मित्रांनो, मी आदित्य मांजरे, आपल्या kokani झिरो या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे बनणार आहे कांदा भजी. तर आपला बबलू दोस्त म्हणजे माझा मामाचा मुलगा, तो आज आपल्याला कांदा भजी बनवून दाखवणार आहे. प्रत्येक कार्यात तो एकदम उत्तम आहे. तर आज बघूया की कांदा भजी कशी बनते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कांदा भजीची सुरुवात झालेली आहे. तर बघू शकतात, आमच्या बबलूनी नवीन चुलाच्या स्वागत केलं आहे आणि नवीन चुलीवरतीच तो आपली आज कांदा भजी बनवणार आहे. तर तो कांदा कापत आहे, बघू शकतात. बघूया कशी बनते कांदा भजी. तर मित्रांनो, बघू शकतात की ही आजकालची गावची मुलं नाहीत, ही मुंबईची मुलं आहेत. कारण का मुंबईच्या मुलांना एकच की शाळेत जाणं, शाळेतनं घरी येणं, अभ्यास करणं, क्लासेसला जाणं, त्याच्यानंतर थोडा वेळ मोबाईलवरती बघणं. पण ही घरगुती कामं नाही गावीच केली जातात. तर ह्याच प्रकारे हे तीन आपले मित्र बघतात कांदा भजी बनवायला. तर बघूया बनते की नाही चांगली. तर भजी पण बनवतोय आणि तोंडात पेप्सी पिणं पण चालू आहे त्याचं. ती दोस्त जो की लुडोच्या गेममध्ये हरलेला आहे, तर त्यांनी आपल्याला पेप्सीची पार्टी दिली आहे. आता बघूया पुढच्या गेममध्ये काय होत आहे, ते पण तुम्हाला मी सांगेन.
स्माईल.
तर आज आपण कांदा भजी बनवतोय ना बबलू?
हो हो.
ओके, तर त्याच्यासाठी काय काय लागतील?
त्याच्यासाठी पहिला कांदा लागतो.
कांदा लागतो, ओके. हा, ती मेन गोष्ट आहे.
काहीतरी गडबड झाली.
ती मेन गोष्ट आहे.
हा, आणि काय?
त्यानंतर कांदा चिरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा.
हा मसाला काय?
हा.
ओके. आणि तू काय घेऊन बसलाय रे?
बेसन.
बेसन, क्या बात आहे.
आणि चवीपुरतं मीठ.
पाव किलो बेसन.
असं हे मिक्स करायचं. बॅटर तयार करून घ्यायचं.
कसं आहे ना मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा मागचा उद्देश एकच आहे की ना, भजी तर सगळेच बनवतात, पण ही मुलं जी मुंबईची गावी आली आहेत आणि आपल्या अथक परिश्रमाने भजी बनवत आहेत, ते महत्त्वाचं आहे. तर बघूया यांची भजी कशी बनते, हा एक मोठा प्रश्न असणार आहे. तर खाल्ल्यावर ते समजेल ना शुभम?
हा.
बाय देखील आली आहे जाळ काढायला.
पाव आणा, 5 रुपये कोण.
चांगल्या प्रकारे मळून घ्या कांद्याला की एकदम टेक्स्चर यायला पाहिजे कांदा भजीमध्ये.
मीठ लागलं पाहिजे पटकन, म्हणजे मीठ लागलं पाहिजे.
मीठ लागला पाहिजे.
अशी जरा फुकणी फुक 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 कर. आणि एक काम करी, तेलाची कटली पकड तेवढी ते त्या साईडला आणि नंतर कढई ठेवल्यावर तेल टाक. तू बस ना, चांगली लागत आहे त्याच्यात. झालं. आता हे जे बॅटर केलेलं आहे आपण अशा प्रकारे, ते आता हे कांदे आपण मिक्स करून ठेवलेले 5 मिनिटं, त्यात ह्याच्यामध्ये टाकायचे. टाक म्हणजे हळूहळू टाकत मिक्स करत जायचे. त्याने मग कांद्यांना जरा पीठ टाकायचं म्हणजे.
बाय पीठ
हा आपला बाहेरचा परिसर आहे. ओके, तर जसं की बोलत होतो मी, कांदा भजीची तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात आपल्याला कांदा भजी चाखायला मिळणार आहे.
मीठ लावली.
तर बघूया आमचे हे दोघं भाऊ बंधू. पाणी पण पाहिजे प्यायला की बाय? ओके ओके, मिक्स करायला काय मला वाटलं पियाला पाहिजे की काय पाणी.
इथला काही भरोसा नाही. अर्धा मिक्सरला अर्धा गायब.
हा बघ,
जे सांगितलेलं ते खरं.
हे आता ढाकून ठेवा म्हणजे.
अशा प्रकारे तेल पडलेलं आहे कढाईमध्ये.
नंतरला बघूया लागलं तर प्लेट अंदर.
हे आहे त्याच्यावरती घे.
आता डबोच घेऊया कुठला तरी.
आता फुकणी फुकल्यावर वरती जाईल सगळं.
हे पकड.
ए फुटले फुट.
फक्त थोडाच वेळ तेल जसं गरम होईल, भजी जशी तेलामध्ये पडेल आणि शिजेल आणि तशी आपल्याला खायला मिळेल.
तो काय दे काय नाही.
या दोघांची खूपच मस्ती चाललेली असते. तुम्ही रील्समध्ये देखील बघितलं असाल या दोघांची मस्ती.
खाली
साठा चोर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की ना म्हणता म्हणता रात्र झालेली आहे आणि यांची भजी तरी बनवून झालेली आहे थोडीफार. आता भजी चालू आहे, बटाटा भजी.
मला आणली पाणी आणलं.
तर आता आपल्या याच्यामध्ये जॉईन झाले तिघ जण. बाय देखील आग पेटवण्याची कोशिश करते, सॉरी प्रयत्न करते, आणि बंटी देखील एकदम पळी ना, पळी बोलतात ना त्याला. तर अशा प्रकारे हे तिघ जण बसलेले आहेत.
काय तर चुलीवर
बाय आग लावून गेली <laughs> चुलीमध्ये.
<laughs> आग लागली गेली.
आणि हे दोघं मस्तपैकी भजी तळतायत आणि यांची आग कमी जास्त होते.
काढू का?
बाय जरा बघ ग, काय करते.
बनले आहेत भजी. अरे सगळं ते.
आग विझाली आहे, पण हे लोक काय करतायत नाही माहिती.
दे इकडं जरा.
जवळ घ्या तुम्हाला.
भजी मस्तपैकी झाले, एकदम मीठ वगैरे सगळं चांगलं काही लागलंय.
तीन तीन माणसं आहेत. ठीक आहे, बघ जरा.
खा तू खा.
अरे हे.